नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघत असलेला हा टोमॅटो प्लॉट वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी श्री सचिन सात्रे यांच्या शेतातील आहे. सदर प्लॉटसाठी साविल कंपनीचे ऑल्फर्ट सुपर हे बेसल डोस ब मध्ये वापरण्यात आलेले आहे. तसेच टोमॅटोला अधिक फुटवा व काडीची जाडी वाढण्यासाठी बायोस्टीम प्लस व एक्झॅक्टची फवारणी केलेली आहे व फुलधारणेसाठी साविल कंपनीचे फुलबहार दोन मिली प्रति लिटर याप्रमाणे फवारणीद्वारे दिलेले आहे व ड्रीपद्वारे साविल मॅसिफर्ट व साविल मॅग्नेशियम सल्फेट दिलेले आहे. तसेच अधिकची फुलधारणा होण्यासाठी व फुलांची गळ होऊ नये यासाठी साविल कंपनीचे जेल मिक्स तीन मिली प्रति लिटर याप्रमाणे फवारणीद्वारे दिलेले आहे. असा हा सुंदर प्लॉट आज रोजी फक्त पंचेचाळीस दिवसाचा झालेला आहे.
तिकडच राहिलेली.